मित्रांनो नमस्कार, जय संघर्ष. मी प्रविण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष वाहन चालक संघटन. मित्रांनो, आता महाराष्ट्रात निवडणूक आहेत. नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत व काही अजून काही असेल तरी माझी जय संघर्ष ग्रुपच्या सर्व सदस्य पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण स्थानिक पातळीवर ज्या ज्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळू शकते किंवा तुम्ही इच्छुक असाल तरी आपण निवडणूक लढवा. आपण कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही, आपण कोणत्या पक्षाच्या समर्थनात नाही. आपलं संघटन आणि आपण जर का तुम्हाला ही चालून आलेली जर संधी असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडणूक लढवू शकता. जय संघर्ष वाहन चालक संघटनेचा तुम्हाला पाठिंबा आहे. मी जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांच्याशी बोललो, त्यांनी या गोष्टीसाठी सहमत दाखवलं की आपल्या पदाधिकारी सदस्य जर का सत्तेत सहभागी होत असतील, निवडणुका लढवत असतील, जिंकून येऊ शकते असतील तर त्यांनी नक्कीच त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. आपण कोणत्याच्या पक्षाच्या विरोधात नाही, पण परत एकदा सांगतो, कोणाच्या समर्थनात नाही. आपण आपलं काम करत राहू, तुम्ही तुमचं काम करत राहा. आणि जर का तुम्हाला जनतेने कौल दिला तर तुम्ही जनतेची सेवा करा, चांगल्या प्रकारे काम करा, हीच अपेक्षा. आणि काही या कमेंटमध्ये माझा नंबर दिला आहे शहाण्णव सत्तावन्न बत्तीस ब्याण्णव एक्क्याऐंशी. काही अडचण असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जय संघर्ष.